Shiv Sena मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना सचिव भाऊ चौधरी यांनी शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयातून नूतन पदाधिकाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. akole तालुका शिवसेना पदाधिकारी निवडीत मोठे बदल करण्यात आले असून तालुका प्रमुखपदी सुभाष रामचंद्र गायकर यांची दक्षिण विभागासाठी तर नामदेव सोमामध्ये यांची उत्तर विभागाच्या तालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपजिल्हा प्रमुखपदी एकनाथ बाजीराव यादव, akole शहर प्रमुख गणेश भागुजी कानवडे, akole शहर संघटकपदी बाळासाहेब दत्तात्रय धुमाळ यांची फेरनिवड करण्यात आली आहे. मात्र तालुका प्रमुख संजय वाघचौरे यांना नूतन पदाधिकारी निवडीत स्थान देण्यात आलेलं नाहीये. तसंच बाळासाहेब भाऊ पाटील मालुंजकर उपजिल्हा प्रमुख, नामदेव खंडू गोरडे उपजिल्हा प्रमुख, बाळासाहेब दादाभाऊ बेनके उपतालुका प्रमुख, गोरख सखाराम भांगरे उपतालुका प्रमुख, विक्रांत रमाकांत शेळके उपतालुका प्रमुख, रमेश बाळासाहेब काळे उपतालुका प्रमुख, भास्कर विठोबा भोर उपतालुका प्रमुख, योगेश कोंडाजी मुर्तडक शहर प्रमुख राजूर, रुपेश मच्छिंद्र देशमुख शहर प्रमुख कोतुळ, दत्तात्रय भीमाजी महाले तालुका संघटक akole तालुका, विकास रावसाहेब आमरे तालुका संघटक akole तालुका अशी नूतन पदाधिकारी निवड करण्यात आली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सचिव भाऊ चौधरी, निरीक्षक राजेंद्र चौधरी, माजी खासदार सदाशिव लोखंडे, संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते आदींनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलंय. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव akole यांचा रिपोर्ट.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.